नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असल्यास आणि त्यावर काहीतरी अपडेट करायचे असल्यास आता तुम्ही ते मोफत अपडेट करू शकता. अलीकडेच यू आय डी आयने कळवले की आधारच्या मोफत अपडेटची तारीख आणखी तीन महिन्याने वाढवण्यात आलेली आहे. आता नवीन मुदत कोणती आहे? मोफत आधार अपग्रेडची तारीख सध्या पंधरा डिसेंबरपर्यंत होती, जी आता तीन महिन्यांनी वाढवून चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. तुम्ही माय आधार या पोर्टलद्वारे मोफत अपग्रेड करू शकता. मात्र यासाठी आधार सेवा केंद्रात पन्नास रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. काय विनामूल्य अद्यतनित केले जाऊ शकते? माय आधार पोर्टलद्वारे तुम्ही तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करू शकता. तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचा पत्ता आणि कागदपत्रे मोफत अपडेट कसे करू शकता. याविषयी फोन नंबर, बायोमॅट्रिक डेटा आणि इतर गोष्टी अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार सेवा केंद्रात जावे लागेल. इथे क्लिक करून बघा आधार कार्ड अपडेट करायचे कसे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही नक्कीच कसा फॉर्म भरायचा हे पाहू शकता. कागदपत्रे ऑनलाईन कशी सादर केली जातात? सर्वप्रथम खाली दिलेल्या वेबसाईटवर जा. यानंतर डॉक्युमेंट अपडेट या पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला what to send विभाग दिसेल, तुम्ही त्यावर क्लिक करा. यानंतर तुम्ही कोणती कागदपत्रे पाठवू शकता ते पाहू शकाल. यानंतर खाली क्लिक टू सेंडवर जा. यानंतर तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड आणि ओ टी पी प्रविष्ट करा आणि क्लिक करा. यानंतर डॉक्युमेंट अपडेटवर क्लिक करा. तर तुम्हाला तुमचा तपशील सत्यापित करावी लागेल आणि हायपरलिंकवर क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला ड्रॉपडाऊन सूचीमधून ओळख पुरावा आणि पत्ता पुरावा दस्तऐवज निवडावे लागतील. यानंतर तुमच्या पत्त्याची कॉपी स्कॅन करा आणि पाठवा पर्यायावर क्लिक करा. यानंतर चौदा अंकी अपडेट रिक्वेस्ट नंबर म्हणजेच यू आर एन नंबर दर्ज करा. असेच विविध अपडेट पाहत राहण्यासाठी आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.